नमस्कार मित्रांनो, मी आता पी एम आर डी एमध्ये आहे. पी एम आर डी म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की पुणे महानगर रिजनल डेव्हलपमेंट अथॉरिटी, म्हणजे ग्रामीण भागाचा वगैरे विकास करायचा. ग्रामीण भागाचा सोडून आता शहरी भागात काय घोटाळा चाललाय बघा. ही पी एम आर डीची बिल्डिंग आहे. हे बघा, इथं हे चिखल आहे आपला. हां चला, आता या शहराचं नियोजन करणाऱ्या संस्थेच्या परिसरात म्हणजे त्यांच्या गेटवरच काय परिस्थिती तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्यांचं मिसमॅनेजमेंट किती खराब असतंय आणि अधिकारी कॉप्या करून पास होतात काय होतात मला माहीत नाही. आता हा रस्ता बघा, एवढा पूर्वी रस्ता होता, आता एवढा फुटपाथ बनवलाय बघा, बरं का, एवढा फुटपाथ बनवलाय. आता ह्या झाडाच्या बाजूला हे हे बसवलेले आहे, म्हणजे दगडी बांधकाम, म्हणजे जिकडे जास्त खर्च होईल ना त्याच्यात अधिकाऱ्यांना जास्त फायदा असतो म्हणून ते हे करतात. हे जे पेवर ब्लॉक असतात ना, ह्याच्यात जास्त पैसे खायला मिळतात म्हणून रस्त्यापेक्षा फुटपाथ मोठे मोठे केलेत. आता प्रॉब्लेम तुम्हाला दाखवतो, इकडचा फुटपाथ एवढा केलेला आहे, तिकडे पण तोच प्रयोग चालू आहे. हे बघा, हे इकडे इथपर्यंत येणार आहे बरं का. ही जी हे लावलंय ना इथपर्यंत येणार आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर इथं ह्या गाड्या उभ्या आहेत, हा इथपर्यंत हे येणार आहे बरं का, ह्यांचं हे फुटपाथचं डिझाईन. ही गाड्या अशा उभ्या आहेत, समोरून गाडी आली, विषय क्लोज. म्हणजे तुम्ही आता पूर्वी जे सिग्नलवरती ट्रॅफिकमध्ये अडकायचे ना, ते आता गल्ली गल्ली बोळा बोळामध्ये तुमच्या अडकायची व्यवस्था केलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळे म्हणायचे की आम्ही इंच इंच जागा लढवली आणि स्वराज्य राखलं. इथं आता इंच इंच जागेची वाट लावलेली आहे आणि सगळं शहर विद्रूप करून टाकलेलं आहे बघा. आणि हे सहा महिने जर टिकलं ना, हे सिमेंटचे ब्लॉक दिसत आहेत ना, हे जर सहा महिने टिकले ना तर मी ह्या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सत्कार करायला तयार आहे मित्रांनो. हे तुम्हाला दिसतं ना, तिकडचं फुटपाथ इकडचं फुटपाथ, रस्ता चाळीस टक्के फुटपाथ साठ टक्के, अख्ख्या शहराची वाट लावलेली आहे. आणि याच्यामुळे ऑलरेडी आपलं हिंजवडी असेल, चाकण असेल, अशा ठिकाणी लोक ट्रॅफिकने वैतागलेत. आता शहरातल्या प्रत्येक चौकात आणि प्रत्येक गल्लीमधली लोक या ट्रॅफिकने जाम होणार आहेत आणि नंतर हेच अधिकारी, दुष्ट अधिकारी, भ्रष्ट अधिकारी सांगणार आहेत की हे चुकीचं झालं बरं का, आता आम्ही हे तोडतो. म्हणजे हे परत तोडायचा खर्च आणि नवीन बसवायचा खर्च, हे अशा सगळ्या योजना चालूच आहेत मित्रांनो.